राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ.मोहन भागवत यांच्या उपस्थितीत उद्योगवर्धिनी संस्थेच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात परिवार उत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 24 वर्षांपूर्वी भारतरत्न स्वर्गीय नानाजी देशमुख यांच्या हस्ते नामकरण झालेल्या उद्योगवर्धिनीने हजारो महिलांना शिलाई, खाद्यपदार्थ आणि स्वयंपाकाच्या माध्यमातून रोजगार देऊन आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवलं आहे. संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चव्हाण यांनी ही माहिती दिली. या प्रसंगी सचिव मेघा राजोपाध्ये, केतन वोरा, आनंद जोशी, धीरेन गडा हे उपस्थित होते. हा कार्यक्रम गुरुवारी संपन्न होणार आहे.
आज उद्योगवर्धिनीचा याच्यात तरी इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा हा प्रसंग आमच्याकडे येतोय. हा परिवार उत्सव, कारण आपण फेब्रुवारीला जो कार्यक्रम केला तो पण 21 वर्षाचा आमचं सुरुवात झाली, त्याच्या कार्यक्रमात आपण सगळे सहभागी होता, चांगलं लोकांपर्यंत आपण पोहोचवले पण होतं. आणि तो कार्यक्रमानंतर आम्हाला हा कार्यक्रम मिळाला की परमपूज्य मोहनजी भागवत सरसंघचालकजींचं आगमन दरवर्षी सोलापुरात येत होत असतं, त्यांच्या सद्गुरूंकडे ते जातात आणि त्याच्या ह्याच्या सोबत जोडून यावेळी उद्योगवर्धिनीला वेळ देण्याचं ठरवलं. त्यामुळे भाग्याची गोष्ट आहे की राष्ट्रीय सेवा भारतीचं जे संघाचा परिवाराचं एक आयाम आहे त्याचं मी देशभरातलं काम पण पाहते आणि त्याची संलग्न ही संस्था आहे, म्हणजे संलग्न जी संस्था असतात देशभरातल्या हजार एक संस्था त्या राष्ट्रीय सेवा भारतीला जोडलेल्या आहेत जे सेवा प्रकल्पामध्ये काम करतात, त्याच्यातली ही छोटी एक संस्था आणि ह्या संस्थेला तो वेळ दिलाय. तर त्यांचं 17 तारखेला गुरुवारी इथं आगमन होणार आहे. साधारण 9 वाजता त्यांचं आगमन संस्थेत होणार आहे, कारण आमचा आग्रही त्यांना तसाच होता की आमच्या महिलांची त्यांची भेट व्हावी आणि प्रकल्प बघावा, तेवढीच मागणी होती खरं आमची. आणि त्या मागणी मान्य करता ते इथं संस्थेला पहिला येणार आहे. त्यावेळेला आमच्या संस्थेच्याच फक्त महिला आणि जे इथं काम करताय आमच्या सगळ्या या भगिनी इथं असणार आहे, त्यांची 9 ते 9:30 9:45 पर्यंत इथंच भेट होतील. सगळी संस्था बघून त्यांच्याशी इथं ते संवाद करतील 10-1 मिनिटं आणि त्यानंतर आमच्या सगळ्या महिला आणि आम्ही सगळेजण हुतात्माला जाऊ. त्यांचं इथं 5-10 मिनिटं प्रोटोकॉलप्रमाणे ते थांबतील, कारण ते निघाले तर आमचे रस्ते बंद होईल, आम्हाला जाता येणार नाही. त्यामुळे आम्ही आधी पोहोचून तिथं पोहोचले की लगेच ते येतील. तिथं 10:15 आपला कार्यक्रम बरोबर सुरू होतील आणि 12:15 पर्यंत, 12:10 पर्यंत आपला कार्यक्रम हा संपेल.
या कार्यक्रमांचा ह्याच्यात आपण बोलवलेले आहे ते परिवार उत्सवला उद्योगवर्धिनींनी निमंत्रित लोकांना बोलवलेलं आहे, कारण प्रकट कार्यक्रम असला तरी तिथली बैठक व्यवस्थाची जी संख्या आहे ती तेवढीच आहे. त्यामुळे आमची इच्छा असूनही आम्ही खूप खरं लोकांना बोलवू शकत नाहीये. आत्ताही लोकांचा फोन येतोय की आम्ही काही जवळचं नाही का, पहिले आम्हीच होतो, किंवा आता तुम्ही मोठे झाले म्हणून आम्हाला बोलवत नाही का, असे सगळे मी ऐकून घेते. पण मी तयारी ठेवली आहे की डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी हे आमचं जे तत्व आहे ते पाळतीये. मी सांगते की मी काहीच करू शकत नाही, मी खरंच याच्यात कसं सगळ्यांना बसवू शकेल. पण निमंत्रण पत्रिकाच आम्ही जे केलेली आहे तो एंट्री पास आहे. आम्ही निमंत्रण देताना सर्वांना सूचना पण केलेल्या आहे, म्हणजे विनंती आणि सूचना दोन्ही केलेल्या आहे की येताना ते कार्ड घेऊन यायचं, ते कार्डच तुमचा एंट्री पास असणार आहे.